वाहनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. चिंचपाडा गावाला लागून असलेल्या महामार्गावरील रेल्वे गेटचे दुरुस्तीसाठी दिनांक एकतीस जुलैपासून आठ दिवस वाहतूक बंद करण्यात आली असून पुढील मार्गाने वळवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी एका पत्रकान्वये कळवली आहे. सविस्तर वृत्त असे: अनुक्रमांक तीन अन्वये रेल्वे लेव्हल क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोळदे तालुका नवापूर रेल्वे रुळाचे व त्यावरील रस्त्याचे अत्यंत तातडीने दुरुस्तीच्या कामानिमित्ताने दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजेपासून ते नऊ आठ दोन हजार चोवीसचे रात्री आठ वाजेपावेतो वाहतूक बंद करण्यात येऊन खालील मार्गाने वळविण्यात येणार आहे. सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने ही सरळ उच्छल मार्ग नंदुरबारकडे, नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धानोरा उच्छल मार्ग, सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने ही सरळ उच्छल मार्ग नंदुरबारकडे, नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धानोरा उच्छल मार्ग सुरतकडे, स्थानिक रहदारी करणारी वाहने ही रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर त्र्याहत्तर या पर्यायी मार्गे वाहतूक करतील. सदर आदेशात नमूद मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आल्याने त्यावरील वाहतूकवरील व इतरत्र वळविणेबाबत रेल्वे प्रशासनाच्या मदतीने उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घ्यावी. सदरचा आदेश जिल्हाधिकारी कार्यालयातून पारित करण्यात आला आहे.